मायबाप मराठ्यांनो आपल्याला प्रत्येक वेळेस नाव ठेवलं जायचं था। मराठ्यांचे लेकर मोठं करायचं म्हणलं की प्रत्येकानं आपल्या फूट पाडायचं बघायचं तुम्हाला खरंच मानावं लागल की राजकीय नेता येऊ किंवा कोणी पण येऊ तुम्ही आजी बात थोडे सुद्धा फुटला नाही खरंच तुमच्या पुढं नतमस्तक होवं लागत शेवटी जात काय असती आणि जातीसाठी किती तातडीला लढायचं हे तुम्ही या देशाला सिद्ध करून दिलं सगळ्यात मोठ काय फक्त आपला समाज आणि आपली लेकर हे महाराष्ट्र देशात तुम्ही सिद्ध करून दिला आता लढायचंय आता रंगभूमीत उतरायचं सगळं मैदान मराठ्यांनी गाजवायचं आणि विजय सुद्धा मिळवायचा आता हटायचं आहे सगळ्यांनी आता रणभूमीत उतरायची तयारी करायची मैदान गाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा त्याशिवाय वापस फिरायचा नाही ही राज्यव्यापी बैठक या राज्यातल्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठी एकत्र आले आता मात्र मराठ्यांना विजयापासून कोणालाच जर द्यायचं नाही पहिला मुद्दा सांगितला रणभूमीत उतरायचं सा। मैदान सुद्धा मराठ्यांनी जाजवायचं आणि मराठ्यांच्या लेखाच्या अंगावर विजय मिळून मराठ्यांनीच फेकायचा आता लढाई आर पारची आणि अंतिम दोन वर्ष झालं मराठा लढतोय हा दोन वर्षाचा संघर्ष आणि लढाई आता मराठ्यांनी जिंकायची म्हणजे जिंकायची दोन वर्ष सातत्यानं आपण लढतोय ही अंतिम मिळाई आता मराठ्यांनी पार माय मायबाप एक महत्वाचा विषय सांगतो राजकीय लोक पक्षात बन जाय असू द्या स्वतः निवडून येण्यासाठी मरमर करतात दिवस आणि त्यांच्यासाठी पण तुम्ही पण हे गोष्ट तुम्ही आता लक्षात ठेवा तुमच्या लेकरासाठी कोणी मरमर करत नाही तुमच्या जातीसाठी कोणी मरमर करत नाही त्यासाठी तुम्हाला मरमर करायची तुमच्या लेकरासाठी आणि तुमच्या जातीसाठी हे हो शब्द लक्षात ठेवा सगळ्यांनी झटून राहायचं याकानापण माग आठायचं आहे कोणत्याही पक्षाचा मराठाच द्या कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या तरी स्वतःच्या लेकरावर गुलाल टाकण्यासाठी आता सज्ज व्हायचं हो पहिर वर्ष झालेच मराठा समाज वाट बघतोय आरक्षणाची आलं बरं का आता अंतिम टक्क्या थोडं राहिले त्याला पण कळलं थोडं राहिलं म्हणून त्याला पण कळायला थोडं राहिलं फक्त आठ नऊ टक्केच मराठा राहिला आरक्षणात जायचं श्यायला ह्या बाहेर आपण मायबाप समाज आपला वाट बघतो आरक्षण कधी मिळत देण्याची जबाबदारी तुमची माझी दोन मुद्दे सांगितले हो रणभूमी उतरायचं पहिलं सांगितलं एकजूट येणार आपल्या जातीच्या अंगावर गुरात फेकायचा दुसरं सांगितलं आणि तिसरं सांगतो आपण बाहेर पाहिल्याशिवाय आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही आधी बात सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फेसबुकला बघायचं आहे तुम्ही आता जिथं उभा असता तिथूनच आता शब्द ऐका आणि जागा उभा राहून जागावर बसा कारण इकडून आता यांना फोन यायलेत यांना फोन यायला तेव्हा एकाना सांगतील ते सगळे लोक आहेत म्हणून माझी विनंती आता आहे तिथून ऐका आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो हे काय झालं आपल्या होती तिकडं आपले ते आपली आंतरराष्ट्रीय लेवलचे मराठीचे देशाचे सगळ्यात मोठे सभा आहे ते पण काही वेळेस गावकऱ्यांचं ऐकायला लागतं हे तो मला नाही म्हणून सांगतो तो म्हणताना इथं बेताळावर पत्र्यावर सगळ्यात दुनियात गावात लोक मग म काठ होली तर त्याचं उत्तर सांगतो आणि तुमची दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो इगळ ठेवण्याचं कारण ही शेवटची बैठक मग गावकऱ्यांचा मन होतं आमच्या गावात ठेवा आजूबाजूला ठेवण्यापेक्षा शेवटची बैठक म्हणाल्या नंतर आमच्या गावात ठेवा म्हणून आपण गावात ठेवले म्हणून तुम्हाला थोडाफार त्रास होणार आहे बसायला उठायला त्रास होणार आहे जागा मिळणार नाही म्हणून तुम्हाला ही गोष्ट माहित नव्हती म्हणून सांगितली की गावात ठेवण्याचं कारण हे गावकऱ्यांचं म्हणणं होतं तुम्ही शेवटचा शब्द वापरला आणि शेवटचे म्हणलं कारण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर परत बैठक होणार नाहीये तर मग इथं ठेवा म्हणून आपण ही गावात बैठक ठेवली म्हणून तुम्हाला बसायला जागा नाही मिळणार तुम्हाला थोडा त्रास होईल त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीनं दिर्गिरी व्यक्त करतो तुमचे संदेश विषय शेवटी हक्काचा आहे आपल्या लढाईचा मायबाप माय संघर्ष कोणी करायला तयार नाही जातीसाठी तुम्ही आणि आम्ही संघर्ष करायला तयार झालो तर मराठ्यांच्या पदरात अठ्ठावन्न लाख लाख मोदी पडल्या चार कोटी मराठे आरक्षणात गेले चार कोटी हा माणूस पापडतो ती लवकर नाही पुढे बस सभागी नावर सारखे खाली सारखे उठवणे नाद नाही करायचा गोव मराठा इथं हवा केली का कार्यक्रमच येऊ आमच्या शागाच्या चौकाला खोटा चौक नाव दिलं बाबा ोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला फोकल्याला फुटाण घेऊन उत्तर आता मराठ्यांना माझा महत्वाचा संदेश गावागावातून तयारी करायची पहिला मुद्दा आपल्याला रणभूमी पुतरायच मैदान गाजवायचं विजेत मिळवायचा मराठ्याच्या अंगावर गोळाल फेकायचा म्हणजे फेकायचा एकोणतीस ऑगस्ट ला मुंबईला जायचं इथून सत्तावीस ला सकाळी दहा असतांतराने सोडायची आपल्याला सरक जायचं कुठंही न थांबता आपल्याला कसल्या परिस्थितीत अठ्ठावीस ऑगस्ट म्हणजे दोन दिवसात आणि दोन रात्री मुंबईला पाऊस यायचा एक दोन मुद्दे क्लिअर झाले तिसरा मुद्दा मार्ग बदलायचा यावेळेस दुसऱ्यांना चालस दुसरे लय बेजार करायला लागलेत मला तुम्हाला काय सांगाव दुसरे लय बेजार करायचे ते म्हणजे आता पुण्याकडून गेले ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस दुसरीकडून आणि सगळ्यात महत्वाचा या बैठकीतला अभिनंदन सगळ्यांचं ठराव ठराव मलाही करता येत पण लोकांना ते ठराव आपला ठराव मग मराठा समजमध्ये ठराव

सगळ्यात महत्वाचा विषय पुणे मुंबई अहिल्यानगर जाताना बीड जिल्हा सगळ्यात महत्वाचं आपल्या सगळ्यांचं वतीन पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाचं टाळ्या वाजवून कसुको गेल्या वेळेस मुंबईला जाताना आपल्याला पाण्याचे जेवणाचे सुद्धा आपल्या मायबाप मराठ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी काहीच कमी पडू दिलं नाही म्हणून सगळ्यांसाठी सगळ्या जाती धर्मासाठी पुण्याचा <प्णाद> माय हो स्वतःच्या घरातल्या लेकरा इतकी सेवा त्यांनी आपली हा हा एकदम तर सांगत होता की म्हणाला आम्ही चपात्याचं पीठ काढि पाणी किती टाकावंच कळाला आपल्या कोहरायला ते पातळ झालं की घट करायला जायचं एकदम घट व्हायचं चपात्या करायच्या काशी पाणी टाकलं की ते पातळ व्हायचं आणि पीठच टपलो येवढा मोठा उन्हाला ओला टपलो चेहरदरी घर होते तर आभारा त्यांनी बघितलं हे लेकर नवीन येत पण जिंकायसाठी मुंबईला आले उंडा त्या घरावली उचाव जात धर्म त्या घरावाल्याने बघितलं नाही तेवढ्या मोठ्या उंद्याच्या चपात्या आणि पोराला खाऊ घातल्या कारण हे लेख लढाईसाठी आले आपल्याला जे करता येथे आपो असं सुद्धा घराने सांभाळलं आपल्या आणि दुसरी गोष्ट मुंबईतल्या कोणत्याच मराठ्यानं मग ते मराठी माणसं असतील मराठी असतील तिथले मुस्लिम दलित बांधव असतील तिथले परप्रांतीय असतील कोळी बांधव आदिवासी बांधव सगळ्या जातीच्या लोकांनी सुद्धा मुंबईत आपली गेल्या वेळेस प्रचंड सेवा केली त्यांच्यासाठी कौतुकाने ठाळा ह्या दोन गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या घर वा। दिले त्यांनी स्वयंपाक दिला त्यांचे लॅटरा इतका आपल्याला जपले हे महत्वाचं होत आता विषय आपल्याला जायचंय सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता नाही काय ने बोलता बोलता ध्यानात आलं म्हणून सांगतो आता एक सकाळी असा निरोप आला आवाज येतोय तर सगळ्याला कमीत कमी मी नकार दिसणार सकाळी एक मिरप आला की देवेंद्र फडणवीस साहेबाचे लोक आहेत का स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत मला माहित नाही दोन दिवसात माहिती घेतो चर्चा झाली जल सकाळी आला निरोप मनी जर गेला मी पुरेल <laughs> तुला गाडी नाही पैसे नाही डिझेल नाही काही नाही आणि तुला बघायचे का मराठी संपलेत का संपलेत मुलं तू फक्त मुंबईत आज पंचना बरोबर सोमार मराठी संपवले जाते मुंबई आता इतक्या ताकदीला जायचं ना पाऊस बघायचा ना ऊन बघायचा ना वारा बघायचा <प्रावागा> एक बेमार आता घरी ठेवायचं नाही